नमस्कार विद्यार्थी मित्रांनो. विद्यार्थी मित्रांनो, या अगोदर आपण भगवत आणि श्रीमत या शब्दांचा अभ्यास केलेला आहे. त्यानंतर इन्नंत पुल्लिंगी आणि नपुसकलिंगी या शब्दांचा विचार आपण या व्हिडिओमध्ये करत आहोत. व्हिडिओ आवडला तर नक्की शेअर करा, कमेंट करा, लाईक करा आणि मी तुमचं sitaram thakare मामा स्मार्ट या व्हिडिओमध्ये स्वागत करतो. तर चला आज पाहूया महत्त्वाचं म्हणजे शशिन आणि भाविन या दोन शब्दाबद्दलचीच माहिती आजच्या या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेऊया. इयत्ता दहावी संस्कृत व्याकरण संपूर्ण संयुक्त संस्कृतसाठी उपयुक्त असलेला हा व्हिडिओ. शशिन भाविन इन्नंत विशेषण शब्द याबद्दलचीच माहिती आपण आजच्या या व्हिडिओमध्ये जाणून घेऊ. तर सुरुवातीला शशिन, शश इन, इन प्रत्ययन स्वामित्व दर्शयती, इन हा प्रत्यय असलेला हा शब्द. शशः नाम शशकः, शश म्हणजे काय ससा आणि शशक, शशक म्हणजे त्या सस्याचं रूप असलेला. शश यश अंके, शशः म्हणजे ससा ज्याच्या अंगावर किंवा चेहऱ्यावर पाहायला मिळतो. अंके अस्ति स शशी, शशी म्हणजे चंद्र असं म्हटलं जातं की चंद्राच्या त्या आपण प्रत्यक्ष चंद्राची एक बाजू पाहतो आणि त्याच्यावर आपल्याला की हरिण किंवा ससा असं पाहायला मिळतं. त्यामुळे संस्कृतमध्ये हा शशिन शब्द तयार झालेला आहे. तर यालाच आपण शशीन न इन ह्रस्व इन हा प्रत्यय लावून हा शब्द तयार झालेला आपल्याला पाहायला मिळतो. प्रत्यक्षात शब्द या पद्धतीनं चालवला जातो. शब्द एकदम सोपा आहे. जर आपल्याला कवी मती हे शब्द, कवी शब्द जर आपल्याला येत असेल तर त्याच धर्तीवर हा शब्दसुद्धा पाहायला मिळतो. तर मग शब्द पाहूया. पहिला शब्द पाठांतरासाठी असलेला शशिन. शशिन इन्नंतम विशेषणम पुल्लिंगी, त्याचा अर्थ होतो चंद्र. एकवचनम द्विवचनम बहुवचनम विभक्तीही. प्रथमापासून आपण सुरुवात करूया. शशी शशिनौ शशिनः प्रथमा, शशिनम शशिनौ शशिनः द्वितीया, शशिना शशिभ्यां शशिभिः तृतीया, शशिने शशिभ्यां शशिभ्यः चतुर्थी, शशिनः शशिभ्यां शशिभ्यः पंचमी, शशिनः शशिनौ शशिनां षष्ठी, शशिनी शशिनौ शशिषु सप्तमी. हे शशिन, हे शशिनौ, हे शशिनः संबोधन. या पद्धतीनं हा शब्द पाठ करायचा आहे. जसं मी सुरुवातीच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला दोन शब्द पाठांतरासाठी दिली होती, भगवत आणि श्रीमत, त्याच पद्धतीनं या व्हिडिओमध्ये सुद्धा फक्त दोन शब्द पाठांतरासाठी आहेत.
छोटे छोटे शब्द आपण पाठ करत करत पुढे जाणार आहोत. तर यातला हा पहिला शब्द इन प्रत्ययांत पुल्लिंगी असलेला शशिन हा शब्द पाठांतरासाठी. याप्रमाणे पुस्तकातल्या आलेले सर्व शब्द मी तुम्हाला चालवून देत आहे आणि ते व्यवस्थित तुम्ही पाहणंसुद्धा गरजेचं आहे. चला, शशींप्रमाणे कोणकोणते शब्द चालतात याबद्दलचीच माहिती आपण पुढे जाणून घेऊ. व्हिडिओमध्ये स्किप करू नका. शशिन इव अन्य शब्दाः स्वामीन, प्राणीन, विद्यार्थिनी, शाखीन, योगीन, संन्यासीन, वाजीन, श्रेष्ठीन इत्यादी शब्द हे शशींप्रमाणे चालतात पुल्लिंगामध्ये. तर त्यातला पहिला शब्द घेऊ आपण स्वामीन. इन्नंत विशेषण पुल्लिंगी, त्याचा अर्थ होतो स्वामीन म्हणजे मालक. एकवचन, द्विवचन, बहुवचन विभक्ती. स्वामी, स्वामिनौ, स्वामिनः प्रथमा, स्वामिनं, स्वामिनौ, स्वामिनः द्वितीया, स्वामिना, स्वामिभ्यां, स्वामिभिः तृतीया, स्वामिने, स्वामिभ्यां, स्वामिभ्यः चतुर्थी, स्वामिनः, स्वामिभ्यां, स्वामिभ्यः पंचमी, स्वामिनः, स्वामिनौ, स्वामिनां षष्ठी, स्वामिनी, स्वामिनौ, स्वामिषु सप्तमी. हे स्वामीन, हे स्वामिनौ, हे स्वामिनः संबोधन. आता मी फक्त फास्टमध्ये हे शब्द घेत आहे, तुम्ही त्याचा स्क्रीनशॉट काढून नंतर तुमच्या वहीमध्ये हे शब्द तुम्हाला चालवायचे आहेत. त्याच्यानंतर पुढचा शब्द प्राणीन, इन्नंत विशेषण पुल्लिंगी प्राणी असा त्याचा मराठीत अर्थ होतो. एकवचन, द्विवचन, बहुवचन विभक्ती. प्राणी, प्राणिनौ, प्राणिनः प्रथमा, प्राणिनं, प्राणिनौ, प्राणिनः द्वितीया, प्राणिना, प्राणिभ्यां, प्राणिभिः तृतीया, प्राणिने, प्राणिभ्यां, प्राणिभ्यः चतुर्थी, प्राणिनः, प्राणिभ्यां, प्राणिभ्यः पंचमी, प्राणिनः, प्राणिनौ, प्राणिनां षष्ठी, प्राणिनी, प्राणिनो, प्राणिषु सप्तमी. हे प्राणीन, हे प्राणिनो, हे प्राणिनः संबोधन. त्यानंतर पुढचा शब्द विद्यार्थिनी, इन्नंत पुल्लिंगी विद्यार्थी असा त्याचा अर्थ. एकवचन, द्विवचन, बहुवचन विभक्ती. विद्यार्थी, विद्यार्थिनौ, विद्यार्थिनः प्रथमा, विद्यार्थिनीं, विद्यार्थिनौ, विद्यार्थिनः द्वितीया, विद्यार्थिना, विद्यार्थिभ्यां, विद्यार्थिभिः तृतीया, विद्यार्थिने, विद्यार्थिभ्यां, विद्यार्थिभ्यः चतुर्थी, विद्यार्थिनः, विद्यार्थिभ्यां, विद्यार्थिभ्यः पंचमी, विद्यार्थिनः, विद्यार्थिनो, विद्यार्थिनां षष्ठी, विद्यार्थिनी, विद्यार्थिनो, विद्यार्थिषु सप्तमी. हे विद्यार्थिनी थीन, हे विद्यार्थिनो, हे विद्यार्थिनः संबोधन. पुढचा शब्द शशींप्रमाणे चालणारा शाखीन, इन्नंत विशेषण पुल्लिंगी झाड किंवा वृक्ष. एकवचन, द्विवचन, बहुवचन विभक्ती. शाखी, शाखिनौ, शाखिनः प्रथमा, शाखिनं, शाखिनौ, शाखिनः द्वितीया, शाखिना, शाखिभ्यां, शाखिभिः तृतीया, शाखिने, शाखिभ्यां, शाखिभ्यः चतुर्थी, शाखिनः, शाखिभ्यां, शाखिभ्यः पंचमी, शाखिनः, शाखिनौ, शाखिनां षष्ठी, शाखिनी, शाखिनौ, शाखिषु सप्तमी. हे शाखीन, हे शाखिनौ, हे शाखिनः संबोधन. याच पद्धतीने पुढचा शब्द कोणता आहे ते पाहूया. योगीन, इन्नंत विशेषण पुल्लिंगी योगी किंवा थोर पुरुष असा त्याचा मराठीत अर्थ होतो. एकवचन, द्विवचन, बहुवचन विभक्ती.
शशींप्रमाणे चालणारा हा पण शब्द. योगी योगिनो योगिनः प्रथमा, योगिनम योगिनो योगिनः द्वितीया, योगिना योगिभ्याम योगिभिः तृतीया, योगिने योगिभ्याम योगिभ्यः चतुर्थी, योगिनः योगिभ्याम योगिभ्यः पंचमी, योगिनः योगिनो योगिनां षष्ठी, योगिनी योगिनो योगिषु सप्तमी, हे योगिन हे योगिनो हे योगिनः संबोधन या पद्धतीने. त्याच्यानंतर पुढचा चालणारा संन्यासीन इन्नंत विशेषण पुल्लिंगी संन्यासी असा त्याचा मराठीत अर्थ होतो. शशींप्रमाणे चालणारा शब्द. एकवचन द्विवचन बहुवचन विभक्ती. संन्यासी संन्यासिनौ संन्यासिनः प्रथमा, संन्यासिनं संन्यासिनौ संन्यासिनः द्वितीया, संन्यासिना संन्यासिभ्यां संन्यासिभिः तृतीया, संन्यासिने संन्यासिभ्यां संन्यासिभ्यः चतुर्थी, संन्यासिनः संन्यासिभ्यां संन्यासिभ्यः पंचमी, संन्यासिनः संन्यासिनो संन्यासिनां षष्ठी, संन्यासिनी संन्यासिनो संन्यासिषु सप्तमी, हे संन्यासीन हे संन्यासिनो हे संन्यासिनः संबोधन या पद्धतीने. त्यानंतर वाजिन इन्नंत विशेषण पुल्लिंगी अश्व किंवा घोडा. संस्कृत नाट्यस्तबकमध्ये हा वाजिन शब्द आलेला आहे एका ठिकाणी, तर त्याचा अर्थ घोडा असा अर्थ होतो. शशींप्रमाणे चालणारा एकवचन द्विवचन बहुवचन विभक्ती. वाजी वाजिनौ वाजिनः प्रथमा, वाजिनम वाजिनौ वाजिनः द्वितीया, वाजिना वाजिभ्याम वाजिभिः तृतीया, वाजिने वाजिभ्याम वाजिभ्यः चतुर्थी, वाजिनः वाजिभ्याम वाजिभ्यः पंचमी, वाजिनः वाजिनो वाजिनां षष्ठी, वाजिनी वाजिनो वाजिषु सप्तमी, हे वाजिन हे वाजिनौ हे वाजिनः संबोधन या पद्धतीने. तर विद्यार्थी मित्रांनो, हे आपण सर्व शब्द शशींप्रमाणे चालवताना पाहत आहोत. श्रेष्ठीन, श्रेष्ठीन म्हणजे व्यापारी, हा पण शब्द आपल्याला अमूल्य कमलम यामध्ये आलेला आहे. इन्नंत विशेषण पुल्लिंगी. एकवचनम द्विवचनम बहुवचनम विभक्ती. श्रेष्ठी श्रेष्ठिनौ श्रेष्ठिनः प्रथमा, श्रेष्ठिनं श्रेष्ठिनौ श्रेष्ठिनः द्वितीया, श्रेष्ठिना श्रेष्ठिभ्यां श्रेष्ठिभिः तृतीया, श्रेष्ठिने श्रेष्ठिभ्यां श्रेष्ठिभ्यः चतुर्थी, श्रेष्ठिनः श्रेष्ठिभ्यां श्रेष्ठिभ्यः पंचमी, श्रेष्ठिनः श्रेष्ठिनो श्रेष्ठिनां षष्ठी, श्रेष्ठिनी श्रेष्ठिनो श्रेष्ठिषु सप्तमी, हे श्रेष्ठीन हे श्रेष्ठिनौ हे श्रेष्ठिनः संबोधन या पद्धतीने. विद्यार्थी मित्रांनो, काही ठिकाणी नचा न होतो असे दोन शब्द आपल्याला पाहायला मिळतात. उदाहरणार्थ करीन हत्ती आणि मनीषीन विचारी या दोन शब्दामध्ये नळाच्या नच्या ऐवजी बाणाचा न होतो, तो बदल मात्र तुम्ही ध्यानात घ्यावा. कधी कधी करी शब्द विचारलेला आहे. करी म्हणजे हत्ती किंवा हत्तीचं पिल्लू असाही विचारला जातो. उदाहरणार्थ एकवचन द्विवचन बहुवचन विभक्ती. करी करिनौ करिनः प्रथमा, करिनम करिनौ करिनः द्वितीया या पद्धतीने करिना करिभ्याम करिभिः तृतीया, करिने करिन्याम करिभ्याम करिभिः करिभ्यः चतुर्थी या पद्धतीने आपण पुढे तो चालवू शकतो. त्याच्यानंतरचा पुढचा मनीषिन, मनीषी, मनीषिनौ, मनीषिनः प्रथमा, मनीषिनम, मनीषिनौ, मनीषिनः द्वितीया, मनीषिना, मनीषिभ्याम, मनीषिभिः तृतीया या पद्धतीनं आपण शशींप्रमाणे चालवू शकतो. त्यानंतर नपुसकलिंगी भाविन शब्द, हा शब्द पाठांतरासाठी आहे. अगोदरचा कोणता होता? शशीन. त्याच्यानंतर कोणता? भाविन. भाविन हा नपुसकलिंग शब्द आहे. याप्रमाणे चालणारे शब्द पुस्तकात दिलेले नाहीत, पण काही शब्द मी इथे शोधून काढले, ते तुमच्यासाठी देत आहे. उदाहरणार्थ एकवचन, द्विवचन, बहुवचन, विभक्ती हा पाठांतरासाठी आहे, हे ध्यानात ठेवा. भावी, भाविनी, भाविनी प्रथमा, भावी, भाविनी, भाविनी द्वितीया, भाविना, भाविभ्याम, भाविभिः तृतीया, भाविने, भाविभ्याम, भाविभ्य चतुर्थी, भाविनः, भाविभ्याम, भाविभ्य पंचमी, भाविनः, भाविनो, भाविनां षष्ठी, भाविनी, भाविनो, भाविषु सप्तमी. हे भाविन भावी, हे भाविनी, हे भाविनी संबोधन. परत एकदा या व्हिडिओमध्ये दोन शब्द पाठांतरासाठी, पहिला आहे शशीन, दुसरा आहे भाविन. मी परत परत का रिपीट सांगतोय, कारण आपल्याला जास्त शब्द पाठ करायचे नाहीत, दोन दोन शब्द एका एका व्हिडिओमध्ये पाठ करायचे आहेत. ते दोन दोन शब्द मी तुम्हाला देत आहे. पुढे जर जास्त शब्द चालवायचे असतील तर एकच शब्द फक्त पाठ करायसाठी देणार आहे आणि ते जसा जसे व्हिडिओ तुम्ही पाहत जाल तसे तसे शब्द पाठ करत चला. भाविनप्रमाणे चालणारे कोणकोणते शब्द आहेत ते पाहूया. भाविन शब्द मनस्वीन, मेधावीन, यशस्वीन, तेजस्वीन हे चार शब्द तुम्हाला मी देत आहे. यासारखी इन्नंत नपुसकलिंगी विशेषणे चालतात. त्यातला पहिला चालू आपण मनस्वीन, इन्नंत विशेषण नपुसकलिंगम शब्द मन जाणणारे असा त्याचा अर्थ होतो. एकवचन, द्विवचन, बहुवचन, विभक्ती. मनस्वी, मनस्विनी, मनस्विनी प्रथमा, मनस्वी, मनस्विनी, मनस्विनी द्वितीया, मनस्विना, मनस्विभ्याम, मनस्विभिः तृतीया, मनस्विने, मनस्विभ्याम, मनस्विभ्यः चतुर्थी, मनस्विनः, मनस्विभ्याम, मनस्विभ्यः पंचमी, मनस्विनः, मनस्विनोः, मनस्विनां षष्ठी, मनस्विनी, मनस्विनो, मनस्विषु सप्तमी. हे मनस्विन, हे मनस्वी, हे मनस्विनी, हे मनस्विनी संबोधन. त्याच्यानंतर पुढचा शब्द मेधावीन, इन्नंत विशेषण नपुसकलिंगम शब्दम बुद्धिवान, एकवचन, द्विवचन, बहुवचन, विभक्ती. मेधावी, मेधाविनी, मेधाविनी प्रथमा, मेधावी, मेधाविनी, मेधाविनी द्वितीया, मेधाविना, मेधाविभ्याम, मेधाविभिः तृतीया, मेधाविने, मेधाविभ्याम, मेधाविभ्य चतुर्थी, मेधाविनः, मेधाविभ्याम, मेधाविभ्य पंचमी, मेधाविनः, मेधाविनो, मेधाविनां षष्ठी, मेधाविनी, मेधाविनो, मेधाविषु सप्तमी. हे मेधाविन मेधावी, हे मेधाविनी, हे मेधाविनी संबोधन एकत्रित आहे हे.
त्यानंतर पुढचा शब्द यशस्वीन, इनंत विशेषण नपुसकलिंगी, यश प्राप्त करणारे. एकवचन, द्विवचन, बहुवचन विभक्ती. यशस्वी, यशस्विनी, यशस्विनी प्रथमा, यशस्वी, यशस्विनी, यशस्विनी द्वितीया, यशस्विना, यशस्वीभ्याम, यशस्वीभिः तृतीया, यशस्विने, यशस्वीभ्याम, यशस्वीभ्यः चतुर्थी, यशस्विनः, यशस्वीभ्याम, यशस्वीभ्यः पंचमी, यशस्विनः, यशस्विनोः, यशस्विनां षष्ठी, यशस्विनी, यशस्विनो, यशस्वीषु सप्तमी. हे यशस्वीन यशस्वी, हे यशस्विनी, हे यशस्विनी संबोधन. या पद्धतीने भावींप्रमाणे चालणारे नपुसकलिंगी शब्द आपण पाहत आहोत. त्याच्यानंतर तेजस्वीन, इन्नंत विशेषण नपुसकलिंगम, तेजस्वी असणारे. एकवचन, द्विवचन, बहुवचन विभक्ती. तेजस्वी, तेजस्विनी, तेजस्विनी प्रथमा, तेजस्वी, तेजस्विनी, तेजस्विनी द्वितीया, तेजस्विना, तेजस्वीभ्याम, तेजस्वीभिः तृतीया, तेजस्विने, तेजस्वीभ्याम, तेजस्वीभ्यः चतुर्थी, तेजस्विनः, तेजस्वीभ्याम, तेजस्वीभ्याम, तेजस्वीभ्यः पंचमी, तेजस्विनः, तेजस्विनोः, तेजस्विनां षष्ठी, तेजस्विनी, तेजस्विनोः, तेजस्वीषु सप्तमी, तेजस्विन तेजस्वी, हे तेजस्विन तेजस्वी, हे तेजस्विनी, हे तेजस्विनी संबोधन. या पद्धतीने यामध्ये सुद्धा दोन शब्द आपल्याला नचा न होणारे पाहायला मिळतात, जसे मनोहरीन आणि तो जो पुल्लिंगीमधला होता मनस्वीन, मनीसीन, ते तो शब्द सुद्धा. दोन्ही शब्द तुमच्या समोर आहेत. एकवचन, द्विवचन, बहुवचन विभक्ती. मनोहरी, मनोहरिणी, मनोहरिणी प्रथमा, मनोहरी, मनोहरिणी, मनोहरिणी द्वितीया, मनोहरिना या पद्धतीने पुढे तुम्ही चालवू शकता. त्याच्यानंतर दुसरा मनीषी, मनीषिनी, मनीषिनी प्रथमा, मनीषी, मनीषिनी, मनीषिनी द्वितीया. तर विद्यार्थी मित्रांनो, या व्हिडिओमधले फक्त दोन शब्द तुम्हाला पाठ करायचे आहेत. कोणता? शशिन आणि भाविन हे दोन शब्द पाठ करा. अगोदरच्या व्हिडिओमधला भगवत, श्रीमत हे दोन शब्द पाठ करा. नदी शब्द तुम्हाला अगोदर पाठ झालेला आहे, त्याच्यामुळं भगवतचं भगवती, श्रीमतचं श्रीमती स्त्रीलिंगी रूपे तुम्हाला चालवता येतात. शब्द पाठ करा, अभ्यास करा आणि पुढच्या व्हिडिओला पुढचा व्हिडिओ पाहण्यासाठी वाट पहा. लगेच पुढचा व्हिडिओ तुम्हाला मी देणार आहे. चला तोपर्यंत भेटूया. सर्वांना माझा नमस्कार.